तंत्र ह्या चॅनलमध्ये घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी धनवृद्धी, पैसा अडका, घरात टिकून राहावा आणि जास्त यावा याच्यासाठी एक तुम्हाला तोडगा सांगत आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून करा. अर्धवट व्हिडिओ बघून काही करू नका. अर्धा अर्धा व्हिडिओ बघून काही केल्यानंतर त्याच्यापासून नुकसान पण होत असते. तर काय करायचं आपल्याला, नैसर्गिक कृतीने कोणीकडे इकडे तिकडे फिरायला गेल्यानंतर तुम्हाला एक कावळा मेलेला दिसेल. कावळा मेलेला दिसला, त्या कावळ्याचा खालून शेपूट असेल, पंख असेल, एक सोनेरी कलरचे बारीक पीस असते खालून खाल्ल्या बाजूला, ती काढून घ्यायचे. ती काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, कामिया शेंदूर, थोडा कामिया शेंदूर टाकायचा आणि भीमसेनी कापूर, कावळ्याचं पीस ह्याचे एकत्र एका डब्बेमध्ये ठेवून द्यायचं. तीन अगरबत्त्या लावायच्या, ब्रह्म विष्णू महेश म्हणून आपलं वा त्याला चांगली धुरी द्यायची अगरबत्तीची सुगंधी, आणि ती डबे पौर्णिमेपासून आपल्या पूजेत ठेवायची. तुम्ही जर असं करताय तर तुम्हाला काही महिन्यात काही दिवसात तुम्हाला त्याचा लाभ बी होईल आणि फरक बी कळेल. एवढा मौल्यवान ह्याचा उपयोग आहे. फक्त बाहेर कुठे गेल्यानंतर जर कावळा नैसर्गिक कृतीने जर मेलेला जर असला, तुम्हाला कावळ्याला सोनेरी कलरचे फक्त पीस घ्यायचे खाल्ले, शिपटीला असते, पंखाला असतील, गळ्याला असतील, कुठे बी एक भेटेल दोन भेटेल बारीक तेवढे घ्या. परत एकदा सांगतो ऐका, कावळ्याचे सोनेरी कलरचे पंख, कामिया शेंदूर आणि भीमसेनी कापूर ह्या तिन्ही एकत्र एका डब्बेमध्ये ठेवायचे. डब्बेमध्ये ठेवल्यानंतर ती तुम्हाला तिची पूजा करून, पूजेपाशी जागा असली तर पूजेपाशी ठेवू शकता. बाजूला कुठं जर तुमची जागा असली तिथे एक जागा करून त्याला त्या डब्याला पूजा करा. रोजची रोज त्या डब्याची पूजा, त्याला सुगंधी धूप दाखवा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सदस्य बना. त्या बी चॅनलला लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली.